नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण GMCचे झालेले पेपर बघतोय. त्यामध्ये Nanded GMCचे पेपर्स या ठिकाणी मी तुमच्यासमोर आणतोय आणि छत्रपती संभाजीनगर GMCचे सुद्धा पेपर आपल्याकडे आलेले आहेत. दोन्ही पेपर्सवरचे लेक्चर आपण या ठिकाणी कव्हर करतोय. आगामी काळात जे TCS मार्फत पेपर घेतले जाणार आहेत त्या सगळ्या परीक्षांना हे लेक्चर उपयुक्त ठरतील. GMCच्या विविध परीक्षांना लेक्चर उपयुक्त ठरतील. Select the most appropriate option to fill in the blank म्हटलेलं आहे. The general elections are coming soon, often, sooner, usually. काय म्हटलंय? The general elections are coming म्हणजे लवकरच पुढचे जनरल इलेक्शन येणार आहेत. आता लवकरचला काय वापरतो आम्ही? सून वापरतो, ऑफन वापरतो. ऑफन म्हणजे नेहमी, सुनर, युज्युअली, युज्युअली तर बसतच नाही. The general election are coming soon म्हणावं लागेल, लवकरच. सून हा शब्द या ठिकाणी योग्य बसतो. पुढे आहे, the following sentence has been split into 4 segments. Identify the segment that contains an error. बघा, हा एररवरचा प्रश्न जो आहे ना हा सातत्याने विचारला जातोय. Sunil will wrote a story for the annual day program. आणि मग दिलंय Sunil will wrote a story for the annual day program. गोळ कुठे होतोय बघा. आता तुम्हाला या ठिकाणी सेंटेन्सचं ग्रामर एरर वापरलं. आता इथे डे प्रोग्राममध्ये तर ग्रामर नाहीच आहे. The annual, आता इथे ॲन्युअलच्या आधी द वापरला जातो की नाही जातो? तर येस. अ स्टोरी, स्टोरीच्या आधी अ वापरला जाऊ शकतो का? अ, yes. Story for the annual day, yes, इथे फॉरही बरोबर आहे. सुनील will rote, आता हे जे विल या ठिकाणी ऑलरेडी वापरलंय, भूतकाळात चाललंय ते भविष्य काळात, तर पुढे रोट नाही येणार हो, will write म्हणावं लागेल. काय म्हणावं लागेल? Will write. Sunil will write a story. Future आहे ना, फ्युचर आणि पास्ट एका वेळेस कसं मिक्स करणार आम्ही, त्याच्यामुळे तो तिथे ती वाक्यरचना चुकली आहे. पुढे आर्टिकल म्हटलेला आहे, योग्य निवडा. 3 नंबरचा प्रश्न आहे, the new students may take dash dash plate of poha instead of bread for breakfast. Plate of poha, हे जे प्लेट आहे ना, प्लेटच्या आधी काय वापरणार आम्ही? An, a, no article, the. एक plate poha, a plate of poha, a plate येईल. ॲन तर येतच नाही. पहिली गोष्ट, इथे वॉवेल साऊंड असेल तरच ॲन येतो, हा एक सोपा नियम लक्षात ठेवा. A plate of poha, a plate of poha असंच येणार आहे. पुढे जातो मी. 4 नंबरचा प्रश्न आहे, पुन्हा एकदा आर्टिकलवरचा. काय म्हटले बघा, I need dash dash hour to complete the task. I need an hour, the hour, no article, a. 4 नंबरचा प्रश्न तुम्हाला मी बोललो आत्ता, वॉवेल साऊंड, our अ पासून सुरुवात आहे, जरी दिसायला येत असला तरी साऊंड काय वॉवेल आहे. वॉवेल असेल तर ॲन वापरला जातो. हा अपवाद आपण म्हणजे आर्टिकल तुम्ही एकदा जरी वाचलेला असेल तरी चुकत नाही तो प्रश्न. पुढे पुन्हा एरर दिला आहे बघा, 5 नंबरचा प्रश्न आहे, पुन्हा एकदा एरर तुम्हाला ओळखायचा आहे. They will going to finish the work well before the deadline, ensuring that all task are completed to the highest standard. Finish the work, they will going to before the deadline, task are completed to the highest standard. 5 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, इथे म्हटलं finish the work, they will going to finish. आता इथे जे आहे ना फिनिश the work आणि before the deadline task are completed to highest standard, इथे घोळ कुठे वाटतो? They will going to finish, हे जे गोईंग टू आहे ना याच्या आधी विल वापरण्याची गरज नाही, कारण हा जो गोईंग टू शब्द आहे ना तो फ्युचर इथे दाखवतोच ऑलरेडी. मग तो गोईंग टू असल्यावर इथे फिनिश वापरायची गरज नसते, हे विल वापरायची गरज नसते. तो विल बिनकामाचा घेतला आहे. They going to finish, finish करणार आहेत. एकाच वेळेस विल वापरायचं आणि गोईंग टू वापरायचं चालणार नाही, लक्षात घ्या फ्युचर टेन्स दाखवण्यासाठी. पुढे पुन्हा एकदा रिकामी जागा भरा. The experimental design appeared flawless dash dash its execution revealed numerous methodological flaws म्हटलेला आहे. व्हाईल, हेन्स, येट, if. 6 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे बघा. The experimental design appeared flawless, its execution reveal numerous methodological flaws म्हटलंय. म्हणजे इथे फ्लॉलेस म्हणतायत तरीही ते डिझाईन जे आहे ती फ्लॉलेस आहे, तरीही its execution reveal numerous methodological flaws, तरीही जेव्हा आम्ही वापरतो ना याला काय म्हटलं जातं? येट, तरीही साठी येट हा शब्द वापरला जातो. पुढे select the sentence that contains a grammatical error. बघा grammatical error. She finish her homework before dinner. They went to the concert last Sunday. I had seen him before he spoke to me. We was watching TV when the power went out. Grammatical error काय आहे, कोणत्या सेंटेन्समध्ये आहे? पहिलं जे दिलं आहे she finish her homework before dinner, finish संपवलेलं आहे डिनरपूर्वी, past tense. They went to the concert last Sunday, आता लास्ट संडे आहे म्हणून वेंट वापरणार, काही विषय नाही. I had seen before he spoke to me, I had seen भूतकाळ आहे, पास्ट परफेक्ट आहे. We was watching TV when the power went out. आता इथे जर तुम्ही बघितलं वी काय हो, प्लुरल आहे. प्लुरलच्या पुढे हेल्पिंग वर्ब वॉच येऊ शकतो का? एकदम नवीन विद्यार्थ्याला सुद्धा कळेल. फर्स्ट पर्सन प्लुरल वर्ब जे आहे ते या ठिकाणी वी सोबत वापरलं गेलेलं आहे. कसं वापरणार? वीच्या नंतर वेअर आला पाहिजे. We were watching, आम्ही बघतोय ना, म्हणजे पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे, प्लुरल सब्जेक्ट वापरावा लागेल या ठिकाणी, हे लक्षात घ्या. प्लुरल सब्जेक्ट आहे हा, ती तुम्हाला वाज वापरून चालणार नाही, वेर वापरावं लागेल, हे लक्षात घ्या. पुढे जातोय आपण. एक वाक्य दिलंय, Parts of a sentence are given below. While the first part is in correct place, the remaining parts labeled P, Q, R, S are jumbled up. Arrange the parts in the correct order to form a meaningful and coherent sentence. The train whistled past the station as the sun dipped behind the hills in the evening. बघा, प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे. The train तर बरोबर आहे, पण याच्या पुढे कोणतं आधी घ्यायचं वाक्य, कोणतं नंतर घ्यायचं ते तुम्हाला बघायचं आहे. सेंटेन्स जम्बल्ड आहे. The train whistled past the station as the sun dipped behind the hills in the evenings. मला वाटतं ऑर्डर बरोबर आहे, जशी दिली आहे ना तशीच ठेवावी लागणार आहे. The train whistled past the station as the sun dipped behind the hills in the evening, बरोबर आहे. PQRS असाच हा क्रम आला पाहिजे. Identify the option that rectifies the given sentence to make it grammatically correct. We were visited the museum several times this year. आता ग्रॅमॅटिकली करेक्ट करायचं आहे, कशा पद्धतीने करणार? We were visited that museum several times this year. आता हे this year म्हटलंय, आता हे this year म्हणजे सध्याच्या वर्तमानाबद्दल बोललं जातंय. वर्तमानाबद्दल बोलताना वेअर नाही येणार. We were being visiting, व्हिजिटिंगही नाही येणार, वेअर येतच नाही ते. Will be कसा येईल? This इयरला will be येत नाही, हेही कट झालं. मग have visited की have visit? Have visited. We have visited that museum several times this year. We have visited म्हणावं लागेल. पुढे जातोय आपण. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. She was quite interested in the events when she heard what has happened last month. बघा, स्प्लिट इंटू 4 सेगमेंट्स आणि error. Last month, interested in the events, when she heard what was happen, she was quite. 4 नंबरचा प्रश्न आहे, घोळ कुठे होतोय? आता इथे म्हटलंय she was quite interested in the events. बघा, आता इथे लास्ट मंथमध्ये काही घोळ होत नाहीये, इंटरेस्टेड इन the इव्हेंट्समध्ये घोळ होत नाहीये, घोळ इथे होतोय. When she heard what has happen असं नाही, इथे हॅड हॅपन पाहिजे. हिअर्ड भूतकाळ आहे ना, भूतकाळात हॅड वापरावं लागेल, हॅज चालणार नाही, लक्षात घ्या. लहान लहान गोष्टी या टेन्सवरचे एरर्स बऱ्यापैकी आपल्याला दिसत आहेत. पुढे पुन्हा सेंटेन्स अरेंजमेंट आहे, पॅराजंबल आहे. Not only fosters cognitive development, cognitive decline including dementia म्हणावं लागेल, but also mitigates the acquisition of second language, the likelihood of a age related. तुम्हाला करेक्ट फॉर्म द्यायचा आहे. बघा, O number P Q R S अशा पद्धतीने हे वाक्य दिलेले आहेत. सुरुवात कुठून होऊ शकते? सुरुवात बघा, नॉट ओनलीने तर सुरुवात होऊ शकत नाही, पहिली गोष्ट सरळ. नॉट ओनलीने डायरेक्ट या वाक्याकडे जर बघितलं व्यवस्थित तर सुरुवात होऊ शकत नाही, म्हणजे ओने पहिल्याने जर सुरुवात होतच नाही. आता दुसरी एक गोष्ट, इथे not only आहे, इथे बट ऑल्सो आहे, बरोबर? म्हणजे ओ आणि क्यू, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, ओचं वाक्य आधीच येणार आहे, क्यूचं नंतरच येणार आहे. बघा इथे क्यू, दुसऱ्या वाक्यात क्यू आधी घेतला नाही चालत, तिसऱ्या वाक्यात क्यू आधी घेतला चालत नाही. बघा टेक्निकली कसं तुमचं उत्तर येते, टेक्निकली हा डोकंच लावायचं नाही, फक्त not only but also जरी बघितलं तुम्ही तरी तुम्हाला कळतंय. मग चौथ्यात बसतं का बघू. आर म्हणजे काय? आर म्हणजे the acquisition of second language, इथून सुरुवात केली आम्ही, the acquisition of second language. दुसरं म्हणतंय O, not only foster cognitive development, yes तसं जाऊ शकतो आम्ही, not only. त्याच्यानंतर बट ऑल्सो मिटिगेट्स, हा याला तीन म्हणू शकतो आम्ही, हे काय दिलंय खाली, but also mitigates the likelihood of age related. बघा इथे 4 नंबरचं कॉग्निटिव्ह डिक्लाइन इन्क्लुडिंग डायमेन्शिया, हे शेवट पाचने उत्तर तुमचं 4 येते. बघा म्हणजे फक्त not only but ऑल्सोचं हे लावलं क्रायटेरिया तरी या ठिकाणी 2 ऑप्शन तर कट झाले होते. The following sentence has been split into 4 segments. Identify the segment that contains an error. Do they visit their grandparents often? आता इथे एरर कुठे? Do they their grandparents visits often, 6 नंबरचा प्रश्न आहे. Do they visits their grandparents often, आता इथे do they मध्ये काही घोळ नाहीये, देअर ग्रँडपेरेंट्स मध्ये घोळ नाहीये, ऑफन मध्ये नाहीये. व्हिजिट्स जे आहे ना, इथे फक्त व्हिजिट पाहिजे. दे व्हिजिट, व्हिजिट्स कधी ही शी इट असेल तर व्हिजिट, व्हिजिट्स यस, हा जो यस आहे का या यसने घोळ केलाय, इथे फक्त व्हिजिट म्हणावं लागेल, संपला विषय.
पुढे बघा, Parts of a sentence are given below in jumble order. तुम्हाला कळतंय ना कोणता टॉपिक कव्हर होतोय, कशावर विचारलं जातंय. आगामी काळात जे GMCचे विविध पेपर होतील किंवा पुढे तुम्ही भरतीची तयारी करतायत, TCSचं कोणताही तुम्ही तलाठी भरती, इतर कोणत्या परीक्षांची तयारी करतायत, तिथे हे तुम्हाला कामाला येईल. बघा, but the age structure of the population. तुमच्या डोक्यात ना खटका उडाला पाहिजे. म्हणजे काय, अरे बटनं कसं वाक्य सुरू होईल, अँडने कसं वाक्य सुरू होईल, नॉटने कसं वाक्य सुरू होईल, हे तुम्हाला वाटलं पाहिजे, तर जमतो कार्यक्रम. म्हणजे बटने वाक्य सुरू होत नसेल तर पी वाला चुकलं, अँडने डायरेक्ट वाक्य कसं सुरू होईल ते 3 चुकला, येसने नॉटने कसं वाक्य सुरू होईल 4 चुकलं, संपलं ना विषय. माझं 1 नंबरचं येतंय का बघतो मग मी. 1 नंबरचं इथून दिलंय बघा, 1 नंबरमध्ये क्यू 1ला दिलाय, the difference in the relationship between death and birth rates on the hand. Okay, त्याच्यानंतर क्यू म्हटलं यांनी, ऑन the hand and क्यूच्या नंतर आर म्हटलं, and development on the other R, त्याच्यानंतर S, other affects not just the rate of population growth but the age structure of population. म्हणजे नॉटचं वाक्य आधी आलं पाहिजे, बटचं नंतर आलं पाहिजे. एवढं सोपं तर आपलं कळतं. म्हणजे आधी यस आला पाहिजे आणि नंतर पी आला पाहिजे, आधी यस आणि नंतर पी आला पाहिजे. तो दुसऱ्यात नव्हता, आधी पी होता नंतर एस होता. म्हणजे या तिथे सुद्धा तुम्हाला करता येतं. वाक्य सुरुवात कुठून होऊ शकते, कुठून होऊ शकत नाही, हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. 7 नंबरचा प्रश्न आहे. पुढे जातोय मी. <clears throat> बघा, select the most appropriate option that can substitute the highlighted group of words in the given sentence. He had always been one who always doubting or questioning, which made him an excellent investigative journalist. तुम्हाला या ठिकाणी सबस्टिट्यूट विचारलेला आहे की अरे दिलंय तुम्हाला, क्रिटिक दिला आहे, पेसिमिस्ट दिला आहे, स्केप्टिक दिला आहे, सायनिक दिला आहे. बघा 1 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. तुम्हाला म्हटलंय की select the most appropriate option that can highlighted group of words. आता इथे ना हे डाउटिंग ऑर क्वेश्चनिंग याला हायलाइट केलंय हा, एक सांगतो. मग याला काय तुम्ही क्रिटिक म्हणणार, पेसिमिस्ट म्हणणार, स्केप्टिक म्हणणार की सायनिक म्हणणार? ते जे संशय आहे ना, त्या संशयासाठी शब्द आहे स्केप्टिक. काय स्केप्टिक हा शब्द त्या ठिकाणी आहे, लिहून घ्या तो. पुढे तुम्हाला विचारलंय one word, someone who hates or avoids other people. दुसऱ्या लोकांचा तिटकारा करणारा, त्याला आम्ही काय म्हणतो? मायसोगायनिस्ट, मिसॅन्थ्रॉप, हर्मिट, कॅनिबल. मानवजातीचाच तिटकारा करतोय तो, माणसांचाच करतोय ना, त्याला आम्ही मिसॅन्थ्रोप हा शब्द वापरतो. हा आलेला आहे याच्या आधी. The shopkeeper claims that he gives the best price in the city.
बघा, the shopkeeper claims that he gives the best price in the city. 3 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, तुम्हाला रेक्टिफाय करायचं आहे. काय घोळ आहे बघा, खाली दिलंय best price in the city. बेस्टच्या नंतर काय वापरलंय, कशा पद्धतीने बघा. प्राइसच्या नंतर कशा पद्धतीचं चिन्ह आहे, पंक्च्युएशन मार्क आहे. शेवटी तुम्हाला एक्सक्लेमेटरी सेंटेन्स वापरायचं की प्रश्नचिन्ह वापरायचं, असे अनेक ऑप्शन तुमच्यासमोर आहे. बेस्टच्या नंतर पहिल्या वाक्यात काही अर्थ नाहीये. दुसरं वाक्य best price in the city, प्रश्नचिन्ह येणारच नाही इथे, कारण की उद्गारार्थीच वाक्य आहे. चौथ्यामध्ये फुल स्टॉप दिला तेही चालत नाही. Best price in the city, प्राइसच्या नंतर कॉम्याची गरज नव्हती. ते 3 नंबरचं हे जे आहे वाक्य ते बरोबर येत आहे. पुढे जातो मी. Select the most appropriate meaning of the underline proverb. बघा, it's been a long time coming but better late than never. Better late than never म्हणजे कधीच न केल्यापेक्षा लेट का होत नाही करा. 4 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. Better late than never. To be grateful for something happening even if it's delayed. पुढे something that is done late is not as good as something done on time. One should always wait for the perfect moment to act. To be sarcastic toward something arriving late. Better late than never. To be grateful for something happening even if it's delay. Late चालतं, लेट चालतं, न केल्यापेक्षा लेट केलं बरं. ओके, पुढचा मुद्दा आहे, Kamal the new student smile and said it won't help much. बघा तुम्हाला एरर विचारला आहे. Kamal the new student it won't help much smile and said. 5 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. तुम्हाला विचारलंय की चुकतंय काय, एरर कुठे आहे. Kamal the new student smile and said it won't help much. बघा कमल, आता इथे the new student, हे जे the new student आहे इथे बोलतोय अ न्यू स्टुडंट असं आलं पाहिजे. ती एकटी आहे, द नाही. द मुळे वाक्य चुकतंय. उत्तर 2 येतंय तुमचं. पुढे जातो मी, पुन्हा एरर विचारला आहे. Barcelona was the Spanish city that was selected for the Olympic Games. कशात गोळे हो? The Olympic Games. Barcelona was selected for the Spanish city that was. 6 नंबरचा प्रश्न आहे, घोळ कुठे?
आता इथे तुम्हाला म्हटलंय बार्सिलोना वाज, इथपर्यंत तर काही घोळ नाहीये. The Spanish city बघा that was selected for Olympic Games. Barcelona was the Spanish city that was, आता इथे जे the Spanish city आहे, Barcelona was the Spanish city that was selected for the Olympic Games. आता इथे जे हे दॅट आहे ना, इथे हु वाज, ती सिटी हु वाज पाहिजे या ठिकाणी. ते दॅट जे आहे ना ते कंजंक्शन या ठिकाणी चुकलेलं आहे. पुढे जातोय. Select the most appropriate meaning of the underlined proverb. My grandfather always says a journey of 1,000 miles begins with a single step. बघा, a journey of 1,000, आपण म्हणतो ना पर्वत चढायचं आहे ते एक पाऊल तुम्ही टाका, आपोआप चढणार. You must begin something if you hope to finish it. You must talk to someone if you hope to finish a tedious task. You must work patiently if we want to earn money. You must walk fast if you wish to stay healthy. एक नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. म्हणजे दूरचा प्रवास गाठायचा आहे ना तुम्हाला टप्पा, तर एकदा सुरुवात तर करा. You must begin something if you hope to finish it. एखादी गोष्ट संपवायची आहे तिला सुरू तर करावं लागेल. सरळ सोपी प्रोव्हर्ब आहे. पुढे जातोय. Select the most appropriate synonym of the given word. Dismal. डिस्मलचा समानार्थी शब्द काय आहे? डिस्मल म्हणजे आपण त्याला उदास होणे वगैरे म्हणतो. Okay, darksome, dejected, dismal, incorrect, glorious, sublime, bleak. काय मग याचा समानार्थी शब्द जो येतो उदास असणे, ब्लिक म्हणतो आपण त्याला, ब्लिक, डिस्मल. मायटीचा अँटोनिम विचारलाय तुम्हाला. Mighty, frightful, potent, forcible, weak, mighty विरुद्धार्थी शब्द मायटी. मायटी म्हणजे त्याला आपण हे म्हणू पराक्रमी वगैरे. ओके, वेट सुद्धा म्हटलंय त्याला, वजनदार, पॉवरफुल, फोर्सिबल असे वेगवेगळे शब्द आहेत त्यासाठी. आणि मग त्याचा विरुद्धार्थी तो वीक, कमकुवत. पुढे जातोय आपण. Select the appropriate meaning of the underlined proverb. Being unusually calm and quiet that day, I sense a deeper issue brewing inside her, proving that still waters run deep. बघा, स्टील वॉटर्स रन डीप हा भारी आहे, प्रोव्हर्ब भारी आहे. People who are reserved usually have nothing interesting to share. Quiet individuals often possess profound thoughts and emotions. Those who are quiet are often dangerous and untrustworthy. Calm bodies of water are typically very deep. आता हे जे व्हेरी डीप म्हटलंय ना, बघा या ठिकाणी स्टील वॉटर्स रन डीप, तुम्हाला लगेच लक्षात आलं पाहिजे. अरे म्हणजे जे काही स्टील वॉटर्स म्हणजे पॉवरफुल लोक असतात ना, ते शांततेत कार्यक्रम वाजवतात. Quiet individuals often possess profound thoughts and or emotions म्हटलंय, हे याचं उत्तर येतं. पुढे a new manager was appointed during her absence. बघा इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड तुम्हाला विचारला, अब्सेन्स कसा लिहायचा? 5 नंबरचा प्रश्न आहे, अब्सेन्सची स्पेलिंग कशी, तो जो यस वापरलाय का तो घोळ झालाय, अब्सेन्स असा आला पाहिजे, ABSCNC, absence C आला पाहिजे त्याच्यामध्ये. पुढे इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड विचारलाय, customers place their orders, print off a receipt and return home. हा रिसिप्ट शब्द चुकवला आहे, कसा लिहायचा रिसिप्ट? आपण रिसिप्ट घेतो देतो, रिसिप्ट RECE तर आलाच पाहिजे, त्याच्यानंतर आय आणि नंतर PT, receipt म्हणतोय आपण त्याला. 6 नंबरचा प्रश्न. तर अशा पद्धतीने हा GMC नांदेडचा पेपर तुमच्यासाठी, तुम्ही GMCच्या बॅचला जॉईन होऊ शकतात. Abhyas Katta ॲप आहे, हा नंबर तुमच्यासाठी आहे, ॲपवर जाऊन तुम्हाला जॉईन करता येईल. थांबूया, धन्यवाद.